पक्षाच्या एकनिष्ठेमुळे लहू नाना शेलार निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडले आहेत. वेळू नसरापूर जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार लहू नाना शेलार यांनी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार पोपट सुके यांना निवडून देण्यासाठी माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या शब्दाला मान देऊन जिल्हा परिषद निवडणुकीतून माघारी घेतली आहे. लहू नाना शेलार यांच्या माघारीमुळे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पोपट सुके यांना नसरापूर गणात सर्वाधिक मताधिक्य मिळणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. योगेश जाधव, Pune vaibhav News, Bhor.
काय सांगताल, आज माघार घ्यायचा शेवटचा दिवस, अ, काय भूमिका आहे तुमची?
नाही, पक्षाने निर्णय घेतला अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आणि तो निर्णय हा धक्कादायक होता. परंतु काल रात्री आदरणीय संग्रामदादा थोपटे आमचे नेते यांनी काही शब्द दिलेले आहेत आणि अ, भविष्यामध्ये निश्चित स्वरूपात चांगलं पद देतो ह्या हिशोबाने त्यांनी आम्हाला सांगितलं आहे आणि म्हणून सर्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी माघार घेत आहोत. खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची इच्छा नव्हती, कार्यकर्त्यांचा उद्रेक होता आणि अपक्ष फॉर्म ठेवावा ही कार्यकर्त्यांची मानसिकता होती, पण या ठिकाणी दादांचा शब्द मानून आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहे.